मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे. आपण पाहतात Sarthak News. श्रमिकनगर येथील नवदुर्गा मित्र मंडळ, साईराज फ्रेंड सर्कल, बालाजी युवा फाउंडेशनच्या वतीने नवरात्र उत्सवाचे आयोजन केले आहे. यावेळी या मंडळाच्या वतीने चांदवड येथील रेणुका मातेच्या मंदिरातून श्रमिकनगर भागात आणलेल्या ज्योतीची भव्य मिरवणूक काढण्यात आली. माजी नगरसेविका सौ. हेमलता दिनकर कांडेकर यांनी परिसरातून मिरवणुकीचे आयोजन केले. या मंडळास माजी नगरसेविका सौ. हेमलता कांडेकर, सामाजिक कार्यकर्ते इंद्रभान आप्पा सांगळे, शिवसैनिक प्रमोद जाधव, विलास गायकवाड, सामाजिक कार्यकर्ते दिनकरदादा कांडेकर, सागर बाळा जारे यांचे मार्गदर्शन लाभले आहे. चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.